भिमाशंकर साखर कारखाना पारगाव स्थळावरील लहानुबाई जगन्नाथ जाधव या वृद्धेचा दोघांनी झोपडीत खून केल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी अटक केली असून एक आरोपी फरार आहे.
पारगाव दत्तात्रय नगर या ठिकाणी ऊसतोडणी मजुरांच्या कारखाना स्थळावर झोपडे आहेत. तेथे लहानुबाई जगन्नाथ जाधव मुळगाव मराठवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड या राहत होत्या. काही ऊसतोडणी मजुरांकडे जेवणाची सोय नसल्याने त्यांनी स्वयंपाक करून जेवण देण्याचे काम ते करत होत्या. त्यांच्या झोपडी शेजारीच बापू तुळशीराम शिंदे यांची झोपडी आहे. बापू शिंदे यांची पत्नी विमल यांनी शेजारील झोपडीत राहणाऱ्या लहानुबाई यांना आजी उठा असा आवाज दिला, परंतु आजीने आवाजाला प्रतिसाद न दिल्याने त्यांच्या अंगावरील रग बाजूला काढला असता त्या मयत झाल्याचे दिसून आले. दरम्यान लहानुबाई यांच्या झोपडी शेजारी राहणारे दोन ऊसतोडणी कामगार फरार झाले होते. त्यातील अनिल रामभाऊ राठोड वय 34 राहणार हरेगाव जिल्हा बीड याला अटक करण्यात आली, तर दुसरा आरोपी फरार असल्याचे सांगण्यात आले. नेमका कोणत्या कारणावरून खून झाला हे मात्र गुलदस्त्यात असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.
पारगाव शिंगवेगावच्या हद्दीत ऊसतोडी कामगारांनी त्या ऊसतोडी कामगाराचे एक महिला लहानुबाई जाधव वय 75 वर्ष हीच रात्री जेवण करण्याला जेवणाचे खानावळ घालत असताना त्यांच्या तिथं आणलेल्या मजुरांनी त्या बाईचा रात्री तिला जीवे ठार मारून पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास तिथून शिरूर मार्गे पळून गेलेले आहे. त्यापैकी एक इसम यास हरेवाडी तालुका आष्टी जिल्हा बीड येथे जाऊन शनी हुसई पांचाल साहेब पोलीस नाईक नायकडे रोडे यांनी त्याच्या घरी जाऊन शनी त्यास पकडून आणलेला आहे. त्याची 6 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड माननीय घोडेगाव कोर्टाने दिलेली आहे. तो बाळू माळी हा फरारी असून त्याचा शोध चालू आहे.